मुंबईत सकाळपासून ढगाळ वातावरण, अनेक ठिकाणी पावसाचं आगमन. दादर, माटुंगा, माहीममध्ये पावसाचं आगमन. मुंबईकरांना उकाड्यापासून दिलासा. मुंबईतील 6 पैकी 4 लोकसभा मतदारसंघात ठाकरेंचा दबदबा. लोकसभा निवडणुकीत एकूण 70,000हून अधिक मुंबईकरांची नोटाला पसंती. मुंबई उत्तर पश्चिममध्ये अटीतटीच्या लढाईत रवींद्र वायकरांचा विजय. वायकरांच्या विजयावर ठाकरे गटाचा आक्षेप. ठाकरे गट आज लिहिणार राष्ट्रपतींना पत्र. बीडमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव. शेवटच्या फेरीपर्यंत चुरशीची लढत. शरद पवार गटाचे बजरंग सोनावणे 7,000 मतांनी विजयी. जरांगे फॅक्टर इथं 100% कामी आला. बीडमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बजरंग सोनावणे यांची विजयानंतर प्रतिक्रिया, तर पंकजा मुंडे यांचा 7,000 मतांनी पराभव. इंडिया आघाडीचा 229 जागांवर विजय. आज इंडिया आघाडीची बैठक. बैठकीला राहुल गांधी, सोनिया गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरेंसह देशातील इंडिया आघाडीचे बडे नेते उपस्थित राहण्याची शक्यता. लोकसभा निकालानंतर राजधानीत भाजपच्या हालचाली. आज दिल्लीत JP नड्डांच्या अध्यक्षतेखाली एनडीएची बैठक. मुंबईत महायुतीला मोठा धक्का. मुंबईतील 6 मतदारसंघांपैकी 4 मतदारसंघात महाविकास आघाडीला यश. फक्त उत्तर मुंबईतनं भाजपचे पियुष गोयल, तर मुंबई उत्तर पश्चिममध्ये अटीतटीच्या लढतीत रवींद्र वायकरांचा विजय. महाराष्ट्रात महायुतीचं 45 पारचं स्वप्न धुळीस. महाविकास आघाडीनं महायुतीला 18 जागांवर रोखलं. उद्धव ठाकरे गटानं मुंबईतील गड राखले. दक्षिण मुंबईतनं अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबईमधनं अनिल देसाई विजयी, तर ईशान्य मुंबईतनं संजय दीना पाटलांचा विजय. काँग्रेसनं 2019च्या लोकसभा निवडणुकीत गमावलेल्या जागा परत मिळवल्या. नांदेड, धुळे, लातूर, मुंबई उत्तर मध्य आणि सांगली या लोकसभा मतदारसंघावर काँग्रेसचाच डंका.